आई अंबेच्या कृपेनं, त्यांच्या आशीर्वादानं आणि छत्रपती शिवरायांच्या पावन स्पर्शानं पुनीत झालेलं कोल्हापूर, खऱ्या अर्थानं छत्रपती शाहू महाराजांनी ज्या कोल्हापूरमधनं एक चळवळ उभी केली आणि उभ्या महाराष्ट्राला आणि देशाला बदलण्याचं काम केलं. युतीची सुरुवात जर कुठं झाली पाहिजे तर ती याच कोल्हापूरमधनं झाली पाहिजे, कारण ज्या प्रकारे या देशामध्ये मागील 5 वर्षामध्ये मोदीजींच्या नेतृत्वात आणि या महाराष्ट्रामध्ये युतीच्या नेतृत्वात परिवर्तन आपण घडवलाय, आता तेच पुढे नेण्याकरता आई अंबेचा आशीर्वाद घेऊन या ठिकाणून निघालो. मगाशी आमच्या सुधीर भाऊ मुनगंटीवारांनी सांगितलं, आम्ही आई अंबेला काय मागितलं, आम्ही आई अंबेला मागितलं या ठिकाणी चंद्रपूर पासनं कोल्हापूर पर्यंत, गडचिरोली पासनं गडहिंग्लज पर्यंत आता केवळ भगवा भगवा आणि भगवा हाच या ठिकाणी फुलणार आहे. बंधू भगिनींनो, आठवले साहेब म्हणाले खरंय, एकीकडे आमची युती झाली, आम्ही तिकीट वाटप केलं, आम्ही एकत्रित पुढे निघालो, पण त्यांचं काय चाललंय त्यांनाच माहिती नाही. 56 पक्ष एकत्रित आले म्हणतात. मी त्यांना विचारू इच्छितो, अहो 56 रजिस्टर्ड पक्ष तरी आहेत का? जो रस्त्यावर भेटला त्यालाही मंचावर बसवलं, कोणी सांगितलं आमची संघटना आहे त्यालाही मंचावर बसवलं. एक लक्षात ठेवा, देश चालवण्याकरता 56 पक्ष लागत नाही, 56 इंचाची छाती लागते तेव्हा देश चालत असतो. 56 पक्षाच्या भरोशावर हा देश चालत नाही. आमची महायुती, भाजप शिवसेना आमचे 4 मित्र, आम्ही 6 लोक, आणि भाजप शिवसेना तर वेगळी नाहीच. मागच्या वेळेसच आम्ही सांगितलं 5 पांडव आम्ही आहोत, पण इतके मजबूत आहोत. ये फेविकॉल का मजबूत जोड़ है, इसको कोई अब तोड़ नहीं सकता. भाजप आणि सेनेची युती ही सत्तेकरता नाहीये, ही केवळ खुर्च्यांकरता नाहीये, मुख्यमंत्री आणि पंतप्रधान बनवण्याकरता नाहीये, ही युती विचारांची युती आहे. भारतीय जनता पार्टी शिवसेना ही विचारानं एक असलेले हे पक्ष आहेत. होय, आम्हाला अभिमान आहे, आम्ही हिंदुत्ववादी आहोत. ही हिंदुत्ववादी पक्षांची युती आहे, पण आमचा हिंदुत्ववाद हा संकुचित हिंदुत्ववाद नाही आहे.
आमच्या हिंदुत्ववाद हा जातीच्या पलीकडे, धर्माच्या पलीकडे, भाषेच्या पलीकडे, प्रांताच्या पलीकडे, ज्याचा ज्याचा या भारत देशावर प्रेम आहे, ज्याला ही मातृभूमी वाटते, पुण्यभूमी वाटते, अशा प्रत्येक व्यक्तीला सोबत घेऊन आमचा हिंदुत्ववाद त्या ठिकाणी चालतो. आणि म्हणून ही राष्ट्रवादी राष्ट्रीय पक्षांची युती आहे. केवळ नावामध्ये राष्ट्रवादी असून राष्ट्रवाद येत नाही, तो मनामध्ये असावा लागतो. आमच्या मनामध्ये राष्ट्रवाद आहे आणि म्हणून राष्ट्रीय प्रेमाने ओतप्रोत झालेले हे सगळे आम्ही एकत्रित आलो. आणि आठवले साहेबांच्या माध्यमातून या युतीला भीमशक्तीची जोड झाली आहे. शिवशक्ती आणि भीमशक्ती म्हणजेच राष्ट्रभक्ती, आणि ही राष्ट्रभक्ती घेऊन आता मैदानामध्ये आम्ही उतरलो. हे आमचा मुकाबला काय करतील? अरे यांना तर आता उमेदवारच मिळत नाही आहेत. कॅप्टननी देखील माढ्यातनं माघार घेतली आहे. जे पहिले कॅप्टन ओपनिंग बॅट्समन म्हणून यायला निघाले होते ते म्हणाले आता नॉन प्लेइंग कॅप्टन म्हणून काम करतो, 12वा गडी म्हणून काम करतो. ही परिस्थिती त्यांची आली आहे. आता त्यांना उमेदवार देखील मिळत नाही आहे. त्यांची तिकीट लोक वापस करतायत, रोज तिकीट बदलली जात आहेत. या ठिकाणी खऱ्या अर्थानं आज परिस्थिती अशी आहे, या महाराष्ट्राच्या आणि देशाच्या जनतेनं हे ठरवून टाकलं आहे, या महाराष्ट्रात महायुती एनडीए आणि देशामध्ये मोदीजींच्या नेतृत्वामध्ये पुन्हा एकदा या ठिकाणी प्रचंड बहुमतानं एनडीएचं सरकार हे बनल्याशिवाय राहणार नाही. ही आता काळ्या दगडावरची पांढरी रेघ आहे. मागील 5 वर्षामध्ये देशामध्ये मोदीजींच्या नेतृत्वामध्ये जे परिवर्तन झालं, बंधू भगिनींनो, आज आपण बघा या देशाच्या स्वातंत्र्यापासनं गरिबी हटावचे नारे दिले, पण गरिबाची गरिबी कधी हटली नाही. गरिबी हटली ती काँग्रेसवाल्यांच्या नेत्यांची, त्यांच्या चेल्या चपाट्यांची, त्यांच्या नातेवाईकाची, पण गरीब मात्र गरीब राहिला. पहिल्यांदा या देशामध्ये मोदीजींच्या नेतृत्वामध्ये गरीब कल्याणाचा एक एक कार्यक्रम अशा प्रकारे राबवला गेला की गरिबाच्या जीवनामध्ये पहिल्यांदा परिवर्तन घडलं. आज आम्ही जनधनचे खाते उघडली. 34 कोटी परिवार असे होते ज्या परिवारांना बँकेचं तोंड पाहिलं नव्हतं, ज्यांना बँक काय असते माहिती नव्हती, या प्रत्येकाला खातं मिळालं. आणि केवळ खातं मिळालं नाही तर त्याच्या खात्यामध्ये त्या ठिकाणी 80,000 कोटी रुपये केंद्र सरकारच्या विविध योजनांच्या माध्यमातून जमा झाले.
या देशात 55% लोक असे होते ज्यांच्या घरामध्ये साधं शौचालय नव्हतं. आमच्या आया बहिणींना विचारा, ज्यावेळेस शौचालय नसतं त्यावेळेस काय अवस्था होते. त्यांच्या लज्जा रक्षणाकरता त्यांना दिवसाच्या समय बाहेर देखील जायची अवस्था नव्हती. आज त्या प्रत्येक घरापर्यंत शौचालय पोहोचलं. उज्ज्वलाच्या माध्यमातून गरीबाच्या घरी गॅस पोहोचला, उजालाच्या माध्यमातून गरीबाकडे लाईट पोहोचली, आज मुद्राच्या माध्यमातून गरीबाला त्या ठिकाणी लोन मिळालं, आज पीएम किसानच्या माध्यमातून शेतकऱ्याच्या खात्यात पैसे गेले आणि आज प्रधानमंत्री आवास योजनेच्या माध्यमातून प्रत्येक गरीबाला घर देण्याचं काम हे या ठिकाणी मोदीजींच्या माध्यमातून झालं. या देशातल्या गरीबाला जे आवश्यक होतं ते या देशामध्ये देण्याचं काम मोदीजींच्या माध्यमातून झालं. आज देश बदलतोय, महाराष्ट्र बदलतोय. या महाराष्ट्रामध्ये जेवढ्या मोठ्या प्रमाणात 5 वर्षात आम्ही काम केलं, मी तर खुलं आव्हान काँग्रेस राष्ट्रवादीला देतो, खुलं आव्हान, तुमचे 15 वर्षाचे आकडे घेऊन या आणि आमचे 4.5 वर्षाचे आकडे घेऊन या. तुमच्या 15 वर्षापेक्षा जास्त काम या महाराष्ट्रामध्ये आम्ही करून दाखवलं. मग ते ग्रामीण सडक असो, ते रस्ते असो, त्या पिण्याच्या पाण्याच्या योजना असो. बंधू भगिनींनो, या पश्चिम महाराष्ट्राने काँग्रेस राष्ट्रवादीला भरभरून दिलं. डझनानी मंत्री असायचे, पण पश्चिम महाराष्ट्रामध्ये कधी पश्चिम महाराष्ट्राच्या समस्या सोडवण्याचं काम यांनी केलं नाही. आम्ही निवडून आलो त्यावेळेस आमच्यावर आरोप केला, म्हणाले हे विदर्भातनं आलेत, हे पश्चिम महाराष्ट्रावर अन्याय करणार आहे. आता आकड्यासहित चॅलेंज देतो, चॅलेंज काँग्रेस आणि राष्ट्रवादीच्या कोणत्याही नेत्यांना समोर येऊन त्यांनी आकडे आणावे, आम्ही आमचे आकडे घेऊन येतो. पश्चिम महाराष्ट्रात सिंचनाचा काम असो, रस्त्याचं काम असो, विविध प्रकारची कामं असो, कुठल्याही कामामध्ये त्यांच्या 15 वर्षापेक्षा जास्त पैसा हा पश्चिम महाराष्ट्राला या सरकारनं दिला. आम्ही विदर्भावर अन्याय केला नाही, आम्ही मराठवाड्यावर अन्याय केला नाही, पण त्यांना दोन विभागांना भांडत ठेवायचं होतं, झुंजत ठेवायचं होतं. आम्हाला विदर्भात वाटायचं सारा पैसा पश्चिम महाराष्ट्रात, सगळ्याचा सगळा पैसा हा यांच्या तिजोऱ्यांमध्ये गेला आणि सामान्य माणूस सामान्यच राहिला. अरे हो, आम्हाला कदाचित उसातलं कळत नसेल, आम्ही उसाचे कारखानदार नाही, पण जाणत्या राजानं जेवढे निर्णय ऊस कारखानदारी करता आणि ऊसा करता घेतले नाही, त्यापेक्षा जास्त निर्णय नरेंद्र मोदींच्या सरकारनं आणि इथल्या युतीच्या सरकारनं घेऊन दाखवले. कारण आमच्या समोर तो ऊस पिकवणारा तो गरीब कास्तकार, तो शेतकरी होता. आम्हाला काही साखर सम्राटांचं भलं करायचं नव्हतं, पण मला या गोष्टीचा आनंद आहे, आमच्या 4 वर्षाच्या कार्यकाळामध्ये FRP करता कोणालाही आंदोलन करावं लागलं नाही. आम्ही मागच्या वर्षी देखील 99.99% FRP ही शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवली. आणि ज्या क्षणी ऊसावर संकट आलं, मोदीजींनी पॅकेज दिलं, राज्यात आम्ही पॅकेज दिलं. आणि मगाशी सदाभाऊंनी सांगितलं, आजपर्यंत कोणीही जे केलं नाही ते मोदींनी करून दाखवलं. आणि मोदीजींनी या ठिकाणी साखरेला मिनिमम सेलिंग प्राइस लावून 31 रुपयापेक्षा खाली ती घेता येणार नाही सांगितल्यामुळे आज खऱ्या अर्थानं शेतकऱ्यांना FRP मिळते, नाहीतर साखर कारखानदारी देखील या ठिकाणी उजाड झाली असती आणि शेतकऱ्यांना FRP देखील मिळाला नसता. आणि म्हणून इथले सिंचनाचे प्रकल्प असतील, आज सांगली जिल्हा असेल, सोलापूर जिल्हा असेल, सातारा जिल्हा असेल, या प्रत्येक जिल्ह्यातला वर्षानुवर्ष रखडलेला सिंचनाचा प्रकल्प, मग तिकडे जीए कठापूर असेल, उंबोडी असेल, इकडे टेंभू असेल, टाकारी असेल, म्हैसाळ असेल, प्रत्येक प्रकल्पाचं काम पूर्ण करण्याचं आणि त्याला निधी देण्याचं काम हे आपल्या सरकारनं या ठिकाणी केलं. आणि म्हणून शेतकरी असो, सामान्य माणूस असो, त्याच्या पाठीशी उभं राहणारं आमचं सरकार आहे. आम्ही केवळ बोलणारे नाही आहोत. या महाराष्ट्रामध्ये बोल घेवडे लोक खूप आहेत आणि काही लोक तर आता त्या ठिकाणी स्वतः बोलू शकत नाही म्हणून पोपट नेमू लागले आहेत. अलीकडच्या काळात बारामतीचा पोपट देखील बोलायला लागला. बारामतीच्या पोपटाला मी एवढंच सांगू इच्छितो, एक लक्षात ठेवा, आमचे कपडे कोणी उतरवू शकत नाही. विधानसभेच्या निवडणुकीत पहिले तुमचे कपडे उतरले, मग महानगरपालिकेच्या निवडणुकीत कपडे उतरले, मुंबईमध्ये लंगोट शिल्लक होती, उद्धवजींनी ती देखील तुमची उतरवली. आता तुमचं काही शिल्लक राहिलेलं नाही. त्यामुळे कोणाची तरी सुपारी घेऊन बोलण्यापेक्षा दुपारी नीट घरी बसा, शांत राहा आणि मोदी कसे पंतप्रधान बनतात हे पहा. आणि मी त्यांना दुसरा सल्ला देतो, मोदी सूर्यासारखे आहेत. सूर्याकडे चेहरा करून थुंकलं तर थुंकी आपल्या चेहऱ्यावर पडते, ती सूर्यावर पडत नाही. आणि म्हणून काळजी करण्याचं कारण नाही आहे. हे कोणीच आपल्याशी मुकाबला करू शकत नाही. हे सगळे भ्रष्टाचाराने बरबटलेले आहेत. आज जयंत पाटील कुठेतरी म्हणाले, भाजप आणि शिवसेना म्हणे इव्हेंट मॅनेजमेंट कंपनी आहे, आणि तुम्ही काय भ्रष्टाचार मॅनेजमेंट कंपनी आहे का? आम्ही इव्हेंट मॅनेजमेंट कंपनी आणि तुम्ही भ्रष्टाचार मॅनेजमेंट कंपनी. पण चिंता करू नका, मोदीजींनी आम्हाला सांगितलंय, न खाने दूंगा न खाऊंगा. हे जेवढे भ्रष्टाचारी या ठिकाणी भ्रष्टाचार करून जेवढा पैसा यांनी खाल्लाय, यांच्या तोंडून ओकवल्याशिवाय आम्ही राहणार नाही. जनतेचा पैसा जनतेपर्यंत पोचल्याशिवाय राहणार नाही. आता काही लोक हे भाजप शिवसेनेचा हा राष्ट्रवादाचा कंपू सोडून चोरांच्या कंपूमध्ये सामील झाले आहेत. काल परवापर्यंत ज्यांना शिव्या देत होते आता त्यांच्या मांडीला मांडी लावून बसले आहेत. मी त्यांना उत्तर द्यायची आवश्यकता नाही आहे. आमच्या सदाभाऊ खोतनी त्याला उत्तर दिलेलं आहे. सदाभाऊ खोतच तुमच्याकरता काफी आहेत. आणि आता तर एक युवा चेहरा हा आम्ही हातकणंगलेमध्ये त्या ठिकाणी दिलाय. आता हा युवा त्या ठिकाणी निश्चितपणे काय होणार आहे हे आपल्याला स्पष्टपणे माहिती आहे. कोल्हापूर असो, हातकणंगले असो, या ठिकाणी सांगली असो, सातारा असो, दादा तुम्ही जे भाकीत केलाय ना हे भाकीत खरं झाल्याशिवाय राहणार नाही. आणि खऱ्या अर्थानं या पश्चिम महाराष्ट्रातला सामना देखील या ठिकाणी 10-0च्या फरकानं शिवसेना भारतीय जनता पार्टी जिंकल्याशिवाय राहणार नाही. बंधू भगिनींनो, मी तुम्हाला एवढंच सांगण्याकरता आलो आहे, ही निवडणूक केवळ दोन पक्षांमधली निवडणूक नाही आहे, ही दोन विचारधारांमधली निवडणूक आहे. एकीकडे राष्ट्रीय विचारधारा आहे, जी विचारधारा देशाचा विचार करते, जी विचारधारा या देशाकरता बलिदान देणाऱ्यांसमोर नतमस्तक आहे. आणि दुसरी विचारधारा आहे जी रोज आमच्या सैनिकांना विचारते, सर्जिकल स्ट्राईक झाला का, किती लोक त्या ठिकाणी मेले, कशावरनं मेले. आज जगामध्ये दोनच लोक या ठिकाणी सर्जिकल स्ट्राईक झाला की नाही याचे पुरावे मागतात. एक मागतं पाकिस्तान आणि दुसरे मागतात काँग्रेस आणि त्यांचे कच्चे बच्चे. मित्रांनो, आमच्या सेनेच्या पराक्रमावर ज्यांना शंका आहे त्यांनी चुल्लूभर पाण्यात डुबून मेलं पाहिजे. आणि भारताची सेना आहे, ही सेना छत्रपती शिवाजी महाराजांच्या सेनेसारखी आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या सेनेबद्दल एकदा अफजल खानानं विचारलं होतं, औरंगजेबानं विचारलं होतं, ही सेना ही अशी कशी सेना आहे जी थकत नाही, जी झुकत नाही, जी विकत नाही. त्यावेळेस त्यांचे सरसेनापती म्हणाले, महाराज खावीन आपली जी सेना आहे ती पगाराकरता लढते. आपण दुनियेतले सगळे सरदार आणले आहेत, हे पगारावर आपल्याकडे काम करतात. महाराजांची सेना आहे ती पगाराकरता लढत नाही, ती देव देश आणि धर्माकरता लढते. त्यांना माहिती आहे ज्या छत्रपतींकरता आपण लढतोय तो स्वतः करता नाही, शेवटच्या माणसाकरता, रयते करता लढतोय. आणि म्हणून ही सेना झुकत नाही, ही विकत नाही आणि थकत नाही. अरे भारताची सेना देखील तशीच आहे. भारताच्या सेनेमध्ये ही क्षमता आहे की भारताची सेना या भारतावर कोणी वाकडी नजर करून पाहिलं तर ती नजर काढून टाकण्याची क्षमता आमच्या सेनेमध्ये देखील आहे. पण आमच्या राजकीय नेतृत्वामध्ये त्या ठिकाणी ती क्षमता आहे की नाही हा प्रश्न या देशामध्ये होता. अरे 2008 साली त्या ठिकाणी मुंबईमध्ये बॉम्बस्फोट झाले.
हे बॉम्बस्फोट झाल्यावर आमच्या सरकारनं काय केलं? आमच्या सरकारनं पाकिस्तानचा निषेध केला, मग त्यानंतर तीव्र निषेध केला आणि मग युनायटेड नेशन मध्ये जाऊन सांगितलं, बघा बघा तो पाकिस्तान आम्हाला येऊन त्या ठिकाणी त्रास देतो. याच्या पलीकडे ते काहीही करू शकले नाहीत. आणि काल परवा तर त्यांची पोलच उघडली. हे मारे म्हणत होते आम्ही येऊ केलं तेव केलं. ते सॅम पित्रोदा का कोण, राहुल गांधीचे जवळचे मित्र, त्यांनी तर सांगितलं की त्यांनी आपल्या इथे काही केलं तर आपण त्याच्यावर हल्ला कशाला करायचा, त्यांचे 8-10 आतंकवादी आले म्हणून आपण दुसऱ्या देशावर हल्ला कसा करायचा. यांची मानसिकता बघा, या देशातल्या सामान्य माणसाला चिड्या मुंगीसारखं चिरडून मारणारे ते आतंकवादी, आणि यांच्या मनामध्ये आमच्या सैन्याबद्दल, आमच्या जनतेबद्दल संवेदना नाही आहेत, यांच्या मनामध्ये पाकिस्तानच्या बद्दल संवेदना आहेत. पण आता जुना भारत नाही आहे, मोदींच्या नेतृत्वात हा नवा भारत आहे, हा ऐकणार नाही आहे. ये भारत घुसेगा भी और ठोकेगा भी, असा हा भारत आता तयार झालाय. अरे तुम्ही उरीमध्ये येऊन आमच्या सैनिकांना मारलं, आमचे सैनिक शहीद झाले, आमच्या सेनेनं पाकिस्तानमध्ये जाऊन त्या ठिकाणी दहशतवाद्यांचे अड्डे नेस्तनाबूत केले. पण कुत्र्याची शेपटी पाकिस्तान वाकडीच्या वाकडी, त्याने पुन्हा पुलवामामध्ये आमच्या जवानांना शहीद केलं. आमच्या एअरफोर्सने रात्री 3:30 वाजता बालाकोटमध्ये विमानं नेऊन त्या ठिकाणी दहशतवाद्यांचे अड्डे नेस्तनाबूत केले. बंधू भगिनींनो, आमच्या सैन्यामध्ये ही ताकद नेहमीच होती, आमचे सैनिक एवढे शूर नेहमीच होते, पण आमच्या राजकीय नेतृत्वामध्ये ही हिंमत नव्हती की जे नेतृत्व आमच्या सेनेला सांगेल चिंता करू नका, जा आणि बदला घ्या. मोदींनी सांगितलं जा आणि बदला घ्या. मोदीजींमध्ये ताकद होती, हिंमत होती, त्यांनी सेनेला आदेश दिले आणि आमच्या सेनेने करामात करून दाखवली. आज सगळं जग आमच्या सोबत उभा आहे. आता झुकणारा भारत नाही आहे, आता थकणारा भारत नाही आहे, आता भारत स्वाभिमानानं उभा आहे. आणि या स्वाभिमानानं उभ्या असलेल्या भारताला आज पुन्हा एकदा मोदीजींच्या नेतृत्वामध्ये या ठिकाणी एक मजबूत सरकार आपल्याला द्यायचं आहे. या महाराष्ट्रामध्ये शिवसेना, भाजप आणि मित्र पक्षांची युती आणि देशामध्ये मोदीजींच्या नेतृत्वात या ठिकाणी खऱ्या अर्थानं एक बलशाली असं सरकार आपण आणणार आहोत. आणि माझ्या मनामध्ये आज आपल्या सगळ्यांना पाहिल्यानंतर कोणती शंका उरलेली नाही. आता केवळ मतदानाच्या दिवशी मतदान करा आणि ज्या दिवशी मतमोजणी आहे त्या दिवशी केवळ मत किती, लीड किती एवढंच मोजण्याचं काम शिल्लक आहे. आपला जो आशीर्वाद आज आम्हाला मिळालाय हा आशीर्वाद शेवटपर्यंत कायम ठेवा. मी तुम्हाला विश्वास देतो, आम्ही कदाचित चुकू पण बेईमानी करणार नाही. जन्मभर तुमच्या करता काम करत राहू, एवढंच या निमित्ताने बोलतो आणि माझं बोलणं संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.